महिब्या बसू का मीच? Hey guys, good afternoon. Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे करू. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल, एंटरटेनमेंट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे बघा 50Kचा फक्त फाय राहिला आहे. <laughs> काय र, फक्त पाय ठेवला हो.
पोरा.
ओम नमः शिवाय, हर महादेव, तुळशी माते की जय. काय झाला पाय वगैरे करून. आज काय भाजी बनवली?
बाप.
मंगळवार आहे बोलले हो भाव. बघूया कुठला भाव आहे, कसला रे भाव आहे. याच्यात बिड्याची भाजी आहे. भाजी नाही बघाशी वाटत मला. 50Kचा आहे ना, मला तो फुगाने काय तो उरवाचा होता ना, लय इच्छा होती. मी तिला तरी हिला 2-3 बोललेलो आहे. मला माहिती होता कारण की ते बऱ्याच ठिकाणी बघते ना मी, ते उरत नाहीच, बहुतेक करून नाही उरत, म्हणून मी हिला बोललो जास्त.
दोन तीन नाही.
आणि पूर्ण मूड ऑफ झाला. म्हणजे ते व्हिडिओ बनवायचे होते ना, शॉर्ट व्हिडिओ, रील्स वगैरे बनवायचे इंस्टाग्रामवर टाकायला, पूर्ण मूड ऑफ झाला, संपला सगळा, मज्जाच नाही आली नुसता फक्त काय.
तुम्ही तो सांगला पण नव्हता. तो माझे मी नियोजन आणला. तुम्ही काय आणलेला 50 आणि के ते तीन आण बोललेलं. तो आण बोललं नव्हतं.
ते मला 3 तरी पाहिजे होतं,
खोटं बोलू नका. खोटं एक नंबर बोलता.
3 व्हिडिओ बनवायचे होते म्हणा, म्हणून मी जास्त सांगलेलं. तर तुला काय काय ये 3
येतील ना ते तीन.
ते 3 सांगलेलं तुला 50Kला 3 तर लागतात, तुला तेवढा तर समजायला पाहिजे, ते सांगायला गेला पाहिजे.
पण तुम्ही त्यांचाच बोललेलो. तुम्ही उडवायचा याचा बोललोच नव्हता. तो माझे मी नियोजन आणलाय दिसला तिथं म्हणून.
मिनिट जावं लागत होता, वाट लावली माझ्या मिनिट,
तुम्ही जन्मान आणता नाही मग मला का सांगता हा.
वाट लावली सगळी. घेसल जेवायला तरी मग जाऊ दे चल म्हणा काम आहे. गाय जेवण घेतले. ही पॅन्ट घातली ना का खाली बसताच नाही आहे मला, लय लोचा होतं.
गरम
कसला बाबा आहे
कुप्याचा
वासवाला?
वेगळा गावात बाबूच नाही आहे.
पाव सांगा.
पारगावला मग योत बाब असते का? येऊन दुसरा पण तो वासवालाच नाही. कसला तो?
तार मसाला.
तार नाही, तार भारी मासा आहे.
ताम ताम.
नाही, तांपून नाही, तांपून भारी आहे.
मन माहिती.
<laughs> चला जेवण घेतो. आई आता जेवण वगैरे झाला.
जेवण नाही जायचं, तिथं जाया.
अगं बाबू पण आला स्कूलमधून.
तिथं जाया.
कुठं जाऊ बोल?
बगीचे.
नाही, मी कुठंच नाही चाललो आता. यो भाई पण आला स्कूलमधून. याला आणायला गेलता बाबू. ब्लॉग बघते भाई. नाही रे, आता जेव्हा मस्त की ढोरार का. काहीच आता लड्डूचं जेवण. काजू काजू नाही, किमिया डेट्स ओरिजिनल लड्डूचं जेवण घेतलंय आता. चला निघूया. गाडी तापली जाम. तरी हल्ली थंडी आहे म्हणून तेवढा काही वाटत नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आलो आता फार्म हाऊसच्या इथं. गाडी इथं गाडी उलट भारी राहते, एकदम थंड. घराजवळ लय तापतंय. लड्डू भाई, लड्डू भाई तर नवीन दोस्त दिसा नाही इथं. <laughs> गाईज, लड्डू भाईला तर धुवायला घेतलाय. जरासा पाणी उरवलाय त्याचे. चकाचक करतो त्याला. गाईस, आता मस्त लड्डूला धुला, चकाचक केला आणि चाललोय आता फेऱ्याला. आपल्या पाटणोलचा अड्डा आहे ना, तिथं चाललोय आता फेराला, फेरा मारायला. कुठल्या बैल आहेत रे? हा, ते दोघांना जाईत मारायचं आहे का? मग ड्रायव्हर कोण, तू आहेस का? अरे बाबा, <laughs> मग आवरा फास्ट चालत म्हटलं तू ड्रायव्हर आहेस का काय? बरं, महिब्या आणि तुफानचा फेरा आहे आता. बघूया कसा येत आहे. या सीझनला पहिल्यांदा बघणार आहे मी महिब्या आणि तुफानला पलताने. ते पण आम्हाला घाई घाईन जायचंय, कारण की बैल तुफानला काही घेतलं ना असं मी ऐकून आहे. बाबल्या भाई ड्रायव्हर होता, काय साला चेंज झालाय. बाबल्याला उरवला, रिटायर केला भाई. बैलाला वजन होते बोलत. अंगठी पडली का? ती कारण नाही सांगायची नाही रे. <laughs> बघूया आता पाटणोलचा मैदान कसा आहे. पाटणोलच्या मैदाना पण पहिल्यांदा चाललोय मी. आमच्या जवळ असून अजून गेलो नाही मी. बघूया कसा आहे.
गाईज आलो मैदानात, डायरेक्ट पायथ्यावर आलोय. बाबल्या भाई डायरेक्ट पायथ्यावर घेऊन आलाय. महिब्या काय रे
प्रणित ड्रायव्हरची ड्रायव्हिंग बघा.
त्याच काय शिकला बरं विठ्ठल ड्रायव्हरशी बघूया. यांचा पण प्यारा आहे का? झटवायचे आहे का? हे बघा तुफान
नित्या, अ नित्या, अरे या इकडं.
मारायला येते का काय असं बघते तर. महिब्या प्रणित आपला ड्रायव्हर प्रणित ड्रायव्हर आहे ना? प्रणित ड्रायव्हरने विठ्ठल ड्रायव्हरच्या जवळ फोटो काढला आहे, काहीतरी टिप घेतली असेल. हा काय रे लाजते वाटतं. याने फोटो काढला, पहिला जाऊन नेलता भाई.
नाही, बाहेर बाहेर.
अय काय टिप घेतलीस सांगच ना. यो पण नाही सांग, तो पण नाही सांग. काही विचारला का नाही ड्रायव्हर विषय, कसा हाकलाचा काय करायचा?
विठ्ठल नाना काहीच बोलला नाही.
तुम्ही विचारलाच नसेल. विठ्ठल दोन ड्रायव्हर घडवलं, एक नंबर मध्ये पलवतान ते पण गाड्या सगळ्या टॉपच्या गाड्या पलवतान. अशरफ ड्रायव्हर.
काय सेल करू?
गाईज या दोन गाड्या झटवाच्या आहेत. काय नाव आहेत आपल्या बैलांची?
बाजी राणा.
माझी आणि राणा.
पहिला फेरा.
हा का? अजून काय आवडतच पलवलंच नाही.
याला आता बाजीचा पहिला फेरा.
हा का? याला पलवलाय का? गाईज फेरा आहे फेरा.
जॅकी बघा आता.
योच जाकी आहे का? गाडी पलवली का कवा? हा
चंपायोचा काल.
पलवली का? हा? तुझाच का ड्रायव्हर? हा का? मला त्यालाच बसायचं आहे काय मला वाटलं बरं.
आवाज भेटम बैल.
हा
आवाजच कसला
तो वाट लावते ना, शाप वाट लावते तो.
आवरा तालपणा करतोय. हा का? नाका बोट घालून ठेवायला लागतंय. दिप्या भाईला सांग. बसू का मीच? आमच्या घरात दुसरा ड्रायव्हर बहीण शिकलो असतो भाई, हे केलं असतं, लक्ष दिलं असतं तर. हात नसतं पतलं, यांच्या हात नाही पतणार माझं बारकाव ना.
आता आजची आहे हा. महिब्या.
अच्छी आहे का? हो, बघूयाच. महिब्याला पब्लिकने बोलवतो म्हणून आज आजची त्याला पब्लिकने आज टाकलाय तुफानला. विशाल कुठं आहे मग? हा.
बाहेर गेलाय.
अरे तो दरवेळीच बाहेरच कसा असते तो अशा टायमाला?
नाही बरं झाली, राहू दे. आज नाही घालला रे त्यांना.
चक्रवाला आहे का काय माणूस आहे तो?
पण थोडा पल्ला नाही भेटत नंतर.
मेरे पालन.
नाही, पण यायला सैल नाही.
आकाश शेटला विचारता, महिब्याला लय विचारता, प्रत्येक वेळी विचारलाच पाहिजे आकाश शेट आलं का.
हे गच झालाय थोडा अजून पाहिजे तिकडे. थोडा करू का? थोडा थोडा पाहिजे चार बोटा गच झालाय. सैल का?
झालं ना म्हणते.
कर मग सैल.
दर बैल धरायला लागेल.
थांब थांब. जा तू बांध, मी बांधते. दोन्ही साईडची दोन कासर टाक.
कडक बाण एकदम. आता बरोबर आहे. हा विठ्ठल ड्रायव्हर,
कुठं कुठच्या इथला फिरवतं? बाबा धरे याला, बाबा याला धरे. फिरवताना धरे याला.
प्रणित ड्रायव्हर.
कुठे फिरवता इथे ना? हा घे राईट. उतरून टाक नाही तर उतार तू. उतार उतार.
अरे ड्रायव्हरला काय सांगत दीप्या, तू चल ड्रायव्हर इथंच दमाचा. <laughs>
चल तू पण.
नंतर नंतर कारला सांगायचा ड्रायव्हर. <laughs>
अजून टाक, अजून एकदा टाक.
फिरो फिरो तुफानला टाक. त्याला माहिती आहे.
घे त्याला, घे फिरव.
गांड फटेगा अभी मेरा.
गाईज गाडी थोडी पुरा आलती हातांशी सुटून, एक बाई सुटलेला पण आपला गेलीच बरं. आता मना यावं लागेल का काय खरोखर? मनात धरायला लागेल वाटतं. हे बघ कसं शांत राहिलं, हे मस्त शांत राहिलं.
बाब्या जा तू पण मग.
नाही तारा कुठं दिसतंय, तारा कुठं दिसतंय?
घेतल डायरेक्ट सोड घे.
गाडी सुटली, डेंजर उरली सुट्टीलाही डेंजर झाली, भारी झाली सुट्टी, जबरदस्त मस्त झाली सुट्टी. दोन्ही गाड्या मस्त गेल्या. आता पुढे गेल्यावर समजेल कशी काय झाली पुढं. ते काय धुरला वरल्यावर काय समजतंय, थोडीशी गाडी पुढे गेल्यावर काहीच समजत नाही. सुट्टी मकर कसा वाटला? हा अरे सुट्टी मेकर रोहित अशी शिकलास ना काहीतरी विठ्ठल नानाचे शिष्यावशी.
शिकलो. मग कशी गाडी सोडली नाही आता?
<laughs> ती व्हिडिओ नाही काढली.
सोडली का गाडी? सोडली का मग गाडी? तुला तर माहिती असेल ना.
जबरदस्त. याने एकट्याने धरून ठेवला बैल. ज्याने सोरला असताना तर गाडी सुटूनच गेली असती. याने सोरला नाही झाट, दुसरा होता त्यांनी सोरला, गोल गोल राऊंड मारला बैला.
त्याशी दिला पाय.
<laughs> काय सुट्टी मेकर?
सुट्टी खाव कधी पण दोघांचा एक जीव पाहिजे सुट्टी मेकरचा. एकाने सोडतो एक जण सोडलं नाही असं नाही झालं पाहिजे.
बात तो सही आहे.
आता त्याने मी पण सोडली असती तर गाडी तेच 8 तासांशी गेली असती.
कोणता आला बिल्ला.
चल बघू चला आता दुसरी गाडी आली कोणत्या तरी फेऱ्याला. सिंगल माणूस आहे. हायला शांत बैला बघ कशी आहेत.
सुभाष बैल आहे.
हा का
एक मित्राचा बैल आहे.
शिस्तीवान बैला आहेत बघ.
तो शिकवते आली तो.
गायच बघा शिकवत लावलाय. काय रे धराने लाग, धराने लाग. अरे शिस्त भारी आहे. गायच बैल येऊन बांधलं पण बैलांना. विठ्ठल नानाला विचारूया कशी आली गाडी.
काय रे बोल.
कशी आली गाडी?
मस्त आली.
आली का? आणलीच कशी ते सांग.
आणली मस्त आणली. आता काय हात काल
सुट्टीला बघला तुला जरा हिचका बसलेला, लक्ष नव्हता.
सवय नाही ना.
लक्ष नव्हता. असा कसा ड्रायव्हर मग?
असते शिकतोय.
<laughs> आणलीच कशी पुढं गाडी? दोन्ही गाडी कशा आल्या?
मस्त आल्या. ते पुढंच नाही आलं तर काय करणार.
असं आहे का? मस्त आली. ते पण मस्त बोलत होतं. सुट्टी कशी झाली?
सुट्टी झाली जरा नवीन आहे, जरा अंदाज नाही.
<laughs> मस्त आली. मी सुट्टीलाच होतो. आता परत दुसरा पेरा मारायचा आहे आता. तसाच करा उलटा पलटा काय
नाही उजवी आता उलट परत याला
असं आहे का? आता परत साईड उजवी डब पलटी अल्टी पलटी. ओ विठ्ठल ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हर पहिले पेरात दमलेला. पावर घे काय विठ्ठल ड्रायव्हर काय पावर घेते माहिती का? विमलची पावर घेते. तू पण घेऊ शकतेस ना.
नको.
यांना पण आणलं पेऱ्याला. संध्या
संध्याची मुलाखत घे.
येते काय नाकांची रगत त्याला? बामण डोंगरी ना.
संध्या झाटवाचे आहे काहीच. हा आपला ड्रायव्हर कोण आहे मग? तोच का? विठ्ठल नाना. सगळा विठ्ठल नाना झालं, आमचा पण विठ्ठल नाना दोन नाही चालती. <laughs> का तो पेरा आहे? पहिलाच पेरा याचा पण त्याचा झाला का शर्त त्याच्या यंदा? कुठल्या बैलाची पलवता त्याला पलवता?
शंकर बाबानगर.
बामण डोंगरी गावांचाच. गाय शरद लावली शरद. गाय झाला तर दुसरा फेरा पण मस्त आला. दोन्ही एकच पाठीन आल्या पण मस्त आल्या गाड्या. आता एके बांधावर बसलोय, मंगलाला बघतो न आपल्या हरण्याशी बोला तो मंगला मानगरचा, मानगरचाच ना रे. आता बघूया त्याचा फेरा बघतो ना आता आम्ही. काहीच झाले आमचे सगळे फेरे बघून आणि चाललो आता. आमची परी बाहेर काढत लावली आता परी. चला चला, मस्त वाटला फेरा बघायला. गाय झालो आता केस कापायला, घरी पण नाही गेलो, डायरेक्ट इकडे आलो. गाय झालो केस वगैरे कापून, तर डोका जरा हलका हलका वाटतंय. हे काय चाललंय बघा. गाईच गाय गाईच, अरे गाईच पडला. चिकन कुठं आहे? चिकन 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 गर्ल, चिकना गर्ल, हे चिकनी गर्ल.
चिकण्या पाय कानाला का पायांचा पायांचा का रस्सा करायचा?
निकिता शेटला चिकन आणून दिली. चिकन पाय पाय आणला तो लड्डू लागला.
कुशा बोलतो पार्टीला आणलं.
पाय पाय दिला गावता होता
रसा रसा द्यावाचा असेल बरोबर.
लड्डूला ते मिठाव बनवतो मी पाणी टाकून. चला आंघोळ करते आता फटाफट. काय झालो फ्रेश, आंघोळ वगैरे केली. चला बाहेर जाऊन निकिता शेटचं जेवण झालंय का बघूया. कौशी होतंय,
झाला. मस्त केलाय लसूण पीठ.
वास चांगला आला आज.
मग म्हणजे रोज का वाईट येत
<laughs> आज भूक जास्त लागली ना, म्हणून आज जरा जास्त हाऊस वाटते.
खाऊन झोपली आता.
कवा होते कवा होते असं वाटतंय, म्हणून आज वाजवीत चांगला आलाय. घे चल लवकर.
येते जराशी रस्सा हे करते आटतो.
आता उद्या टाकू दही.
गाईस, आता लड्डूला जेवण द्यायला आलो. जेवण लड्डूला आज पाय आणलेत, पाय हे बघा उकरत ठेवलेत मस्त की मीठ वगैरे टाकून हळद टाकून उकरत ठेवलेत. लड्डूची मज्जा आहे काय रे बाई? <laughs> लड्डूचीच मजा आहे ना. हड्डी हड्डी खायला भेटते बस त्याला. गरम आहे जाम गरम. गाईज, आलो घरी.
और ये जो है गर्मी में मेरे हिसाब से
बच्चा पार्टी टीव्ही चालू ठेवूनच झोपली ना सगळी. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला. अरे हाय वाटतं शेंडू. चला तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला. काय तुझ्या का अजून ब्लॉग काही एंड करून देईनच म्हणा तू पाहिजे का शेण?
थाळी.
थांब ना.
चला काय आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.
Bye करते.